नमस्कार, कसे आहात सर्व? I hope की तुम्ही खूप मजेत आणि मस्तच असाल. तर आज खूप महिन्यानंतर मी आपल्या चॅनलवरती यूट्यूबचा व्हिडिओ अपलोड करत आहेत. I hope की तुम्हाला आपला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल आणि तुम्हाला आपले व्हिडिओ पाहायला कंटिन्यू आवडत असेल तर मला त्यामुळेच प्रोत्साहन भेटेल ज्यावेळेस तुम्ही आपल्या चॅनलला लाईक कराल आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब देखील कराल. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहा मंडळी, माझ्या दोन्ही मुली आता बोलबोल करतात दोन वर्षाच्या होऊन गेल्यात आणि खरं तर हे आई पण पेलवत असताना, झेलत असताना किंवा याचा आनंद घेत असताना खूपच भारी मज्जा येते. म्हणजे कधीतरी मूड स्विंग होतात, कधी चिडचिड होते, कधी खूप गंमत वाटते आणि खूप साऱ्या गोष्टी शिकायला भेटतात आणि त्यांचा अनुभव घ्यायला भेटतात. बऱ्याच ताईंनी मला सांगितलं की तू कशी एकटी करते म्हणून आणि खरंच तू करत आहेस आणि मग हे करत असताना प्लीज आम्हाला देखील ते सांगत जा, आम्हाला देखील त्याची मदत होईल. आणि मग खरंच असं मनापासून वाटायला लागलं की आपण जे करतोय ते एकट्याने करत असताना इतरांना देखील त्याचा जर फायदा होत असेल, त्याच्यातनं जर त्यांना काहीतरी भेटत असेल तर आपण त्या गोष्टी शेअर नक्की केल्या पाहिजेत. आणि म्हणून पुन्हा एकदा एका नव्या उत्साहाने आणि जोमाने हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर पहा मैत्रिणींनो, आपण अनेक गोष्टी स्वतःहून काही गोष्टी शिकून घ्यायला हव्यात, कारण शिकलेली गोष्ट कधीच वाया जात नाही याचा अनुभव मला प्रत्यक्षात आलेला आहे. आणि पहा, मी व्हिडिओ बऱ्याच व महिन्यानंतरनं बनवत आहे, त्यामुळे माझ्या दोन्ही मुली येऊन मोबाईलकडे पाहत होत्या आणि मला सांगत होत्या, आई इकडे बघ मोबाईल चालू आहे. आणि त्यांना मी सांगत होते की आज मी बऱ्याच दिवसांनी मोबाईलमध्ये व्हिडिओ टाकणार आहे यूट्यूबला. तर त्या जवळ येत होत्या आणि पाहत होत्या आणि सांगत होत्या मला की आम्ही त्यात दिसतोय किंवा असे माझ्याकडे एकसारख्या पाहत होत्या. खूप साऱ्या ताई आहेत की ज्या घरी असतात, होममेकर असतात किंवा अनेक माझ्या मैत्रिणी ज्या न्यूली मॉम झालेल्या असतात आणि त्यांना ह्या सगळ्या आई पण निभवत असताना काही लहानसहान गोष्टी खरंच माहीत असणं खरं गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण माझ्या वेळेची परिस्थिती अशी होती की मी मला माहीत होतं पुढे जाऊन मला एकटीला अनेक गोष्टी सांभाळून घ्याव्या लागणार आहेत. त्याच्यामुळे मी अनेक गोष्टींचं प्रिपरेशन माझ्या माइंडमध्ये केलेलं होतं. त्याचबरोबर मी अनेक गोष्टी यूट्यूबच्या माध्यमातून म्हणा किंवा पुस्तकांच्या माध्यमातून म्हणा अशा खूप शिकत राहिले होते. ज्यावेळेस मी माझी प्रेग्नन्सी फेज होती त्यावेळेच्या काळात सांगत आहे मी तुम्हाला की त्यामुळे मला काय झालं की ज्यावेळेस मी मी माझी डिलिव्हरी झाली त्यानंतर ना मला खूप साऱ्या गोष्टींची मदत झाली. कारण आपण बरेच जण आपल्या मूळ गावापासनं, घरापासनं आपल्या कामाच्या ठिकाणी विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये राहतो आणि मग त्यावेळेस आपल्या स्वतःला एकट्यांनाच घरामध्ये सगळ्या गोष्टी हँडल कराव्या लागतात. आपल्याला हाऊस हेल्प म्हणून आपल्याला बाई येते किंवा आपल्याकडे आता इलेक्ट्रॉनिक मशीन देखील अवेलेबल आहेत, ज्याच्या मदतीने आपली खूप जास्त कामं पूर्वीच्या बायकांपेक्षा सोयीस्कर झालेली आहे असे मी म्हणेल. तरी पण आत्ताच्या पिढीमध्ये, आत्ताच्या गोष्टींमध्ये किंवा आत्ताच्या परिस्थितीनुसार खूप जास्त गोष्टी आपल्याला बदललेल्या दिसतात आणि त्याच्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे की काही काही गोष्टींचा आपण आधीच गोष्टी माहिती करून ठेवणं गरजेचं आहे. तर पहा आता आता जशा जशा ह्या दोघीजणी मोठ्या व्हायला लागल्यात ना, तशा तशा मी त्यांना स्वतः काही गोष्टी शिकवायला लागली. आणि मेन गोष्ट त्या माझ्या शिकण्यापेक्षाही त्यांनाही खूप जास्त उत्साह असतो. आई काही जी गोष्ट पूर्वी केलेली डोळ्यांनी पाहतात ती गोष्ट त्यांना करायची असते आणि मग मी लावलेल्या मशीनचे कपडे काढणे ह्या त्या आता सध्या करत आहेत. त्यामुळेच मैत्रिणींनो, वेळ ही खूप महत्त्वाची आहे, कारण एकदा वेळ निघून गेली की पुन्हा नंतर न येत नाही आणि आपल्याला देखील पुन्हा मागे फिरून जाता येत नाही. त्यामुळेच आपल्याकडे जेव्हा वेळ असतो त्यावेळेसच काही गोष्टी शिकून घेणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. काही गोष्टी आपण आधी शिकून घेतल्यानंतरनं त्याचा वापर आपल्याला आपल्या शिकलेल्या गोष्टींचा स्किलचा किंवा त्या कलेचा आपल्याला कधी उपयोगात येईल आयुष्यामध्ये हेच खरंच सांगता येत नाही. आणि म्हणूनच काही गोष्टी योग्य वेळेत, योग्य ठिकाणी आणि योग्य वेळी शिकणं खूप गरजेचं आहे. तर पहा मैत्रिणींनो, प्रत्येकाकडेच काही अशा प्रकारच्या मशिनी असतीलच असं नाही, कारण मी देखील स्वतः सहा माझ्या दोन्ही मुली सहा महिन्याच्या होतपर्यंत माझ्याही घरात काही वॉशिंग मशीन नव्हती. त्यावेळेस मी माझ्या दोन्ही लहान मुलींना स्वतः अंघोळी घालायची, स्वतः सगळं घरातलं स्वयंपाक वगैरे सर्व काही करून, मिस्टरांचा टिफिन बनवून, स्वतः कपडे वगैरे सगळ्या गोष्टी आवरायची आणि मग मी त्या दोघींना देखील सांभाळत होते. परंतु नंतरनं माझ्या मुली जशा जशा मोठ्या व्हायला लागल्या, त्या थोड्याशा रांगायला लागल्या किंवा जसं त्यांची डेव्हलपमेंट व्हायला लागली तशी मला हाऊस हेल्पची गरज वाटू लागली. परंतु माझ्या एरियामध्ये ती गरज काही मला कोणी व्यवस्थित अशी बाई भेटली नाही, त्याच्यामुळे मी मशीन हा पर्याय निवडला. जशी आपली मशीन किंवा आपल्या घरातल्या व्यक्तींची आपण काळजी घेतो, तशीच आपल्या घरातल्या वस्तूंची देखील आपण काळजी घेतली पाहिजे असं मला वाटतं. कारण जेवढं एखादं व्यक्ती देखील आपल्याला मदत करू शकत नाही ना, तर मला वाटतं वेळोवेळी ना खरंच एखादं मशीन किती उपयोगात येतं याचा प्रत्यय मला ह्या माझ्या मशीनवरनं आलेला आहे. त्याच्यामुळे रोज कपडे झाल्यानंतरनं त्यातलं पाणी व्यवस्थित रुमालाने पुसून काढणं आणि त्याच्यानंतरनं त्याची रोज क्लिनिंग करणं, ही सगळी गोष्ट मी रोजच्या रोज करते. कारण त्याच्यामुळे खरं तर एकतर ही जी काही मशीन आहे तिची काही ठेवण आहे ती व्यवस्थित राहते आहे आणि मला त्याच्यासाठी विशेष असा काही टाईम काढावा लागत नाही. तिचं डीप क्लिनिंग वगैरे मी महिन्यातनं एकदा करते, परंतु जे काही वरच्या वरचं रोजचं क्लिनिंग आहे ते मी रोज हाताने कपडे लावून झाले की लगेचच करून टाकत असते. त्याच्यामुळे मग मला ते खूप सोपं जात आहे. तर बघा आता माझी मुलगी जी बाहेर आली ती मला म्हणत आहे की ते जे पातेलं आहे ना ते खाली दे माझ्याकडे, कारण त्यांना मला स्वतः हाताने कपडे माझ्या हातात द्यायचे आहेत आणि मी ते सुकायला टाकणार असं आहे. आमचं रोजचं रुटीन तसंच असतं, परंतु आज मी तिला बोलले की मला आज व्हिडिओ बनवायचा आहे तर मग मी टाकते आज, आज तुम्ही दोघी खेळा, म्हणून अशा प्रकारे आता हे चाललेलं आहे. तर हा जो काही हँगर आहे ना, हा मी माझ्या मुली चार महिन्याच्या होत्या तेव्हापासून घेतलेला आहे. आज अडीच वर्षाच्या मुली होतील.
दोन तीन महिन्यामध्ये. तो तितक्या चांगल्या कंडिशनमध्ये आहे आणि विशेष म्हणजे हा खूप फोल्डेबल आहे. म्हणजे ज्या ठिकाणी मला गरज भासेल त्या ठिकाणी मी हा फोल्ड करूनसुद्धा घेऊन जाते आणि त्याला एक बावीस ते पंचवीस अशा प्रकारचे छोटे छोटे चिमटे आहेत, जेणेकरून ज्यावेळेस ट्विन्स आहेत किंवा सिंगल बेबी जरी असला तरी आपल्याला माहीत आहे की खूप जास्त लहान मुलांचे कपडे लागतात, तर अशा वेळेस हा खूप मला यूजफुल झालेला आहे. तर पहा, आता ज्यावेळेस मी किचनमध्ये असते किंवा घरामधल्या स्वयंपाकघरात काही करत असते ना, तर त्यांना मी काय करते ती पाहण्याची खूप जास्त आव आवड आहे माझ्या मुलींना दोन्ही पण. त्या येतात, तिथे खाली काहीतरी पातेलं ठेवतील किंवा एखादी खुर्ची ठेवतील किंवा त्यांच्या दोन सायकल देखील आहेत, त्या घेऊन येतात, त्याच्यावरती उभ्या राहतात आणि त्या इतर टायमाला तर जेव्हा झोपलेल्या असतात ना त्यावेळेस घरात खरंच शांतता असते आणि खरंच ती शांतता नकोशी वाटते. म्हणजे हे सगळं करत असताना तर खरंच असं वाटतं काही नवीन गोष्टी शिकायच्या असल्या ना तर आपल्याला वेळ पाहिजे. त्यामुळे काही काही गोष्टी योग्य वेळेतच करायला शिका. मी माझ्या बऱ्याच गोष्टी माझ्या प्रवासामध्ये प्रेग्नन्सीच्या शिकलेल्या होते. काही गोष्टींचा मला त्यात फायदा झालेला आहे आणि म्हणूनच मी आत्तापर्यंतचा हा जो काही प्रवास आहे तो मी खरंच यशस्वीरित्या केला असं म्हणेल. कारण खूप जास्त सोयीस्कर करण्यामागं माझा त्यावेळची लर्निंग फेजच आज मला उपयोगात आले. म्हणजे शिकलेली कला माझी आत्ता कुठे वाया गेलेली नाही आहे. अनेक जणांचे अनुभव माझ्याभोवती होते, मी त्यांचे अनुभव देखील ऐकले होते, त्याच्यामुळे त्या अनुभवांचा देखील मला फायदा झाला. योग्य सल्ले योग्य वेळी भेटल्यानंतर ना खरंच जीवनाला कलाटणी मिळते ना, ते खरंच आहे. मधल्या काही गोष्टींची लिंक मला देण्यासाठी विचारतात, तर मी तुम्हाला ती कम्युनिटी पोस्टमध्ये नक्की शेअर करेल. तुम्ही त्याच्यामध्ये जाऊन त्या नक्की चेकआउट करा. तुम्ही देखील काही नवीन आया असतील किंवा तुमचे देखील काही स्वतःला घरापासनं बाहेर जाऊ शकत नसाल तर अशा वेळेस स्वतःकडे असणाऱ्या काही कौशल्यांचा किंवा तुमच्याकडे असणाऱ्या काही गोष्टी जर तुम्ही शिकवू शकत असाल तर आजकाल ऑनलाईन प्लॅटफॉर्म खूप जास्त सोयीस्कर झालेले आहेत. त्याच्या माध्यमातून तुम्ही त्या गोष्टी इतरांना शिकवू शकता आणि स्वतः स्वतःच्या पायावरती उभे देखील राहू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला काही गोष्टी येत नसतील तर तुम्ही इतरांकडनं स्वतःसाठी त्या गोष्टी शिकवू शकता. आणि आजकाल सगळ्या गोष्टी सोयीस्कर आणि मेन गोष्ट म्हणजे आहेत त्या ठिकाणी उपलब्ध होतात ऑनलाईनच्या माध्यमातून. त्याच्यामुळे काही कुठे आपल्याला जायची देखील गरज नाही आणि आपल्याला हवं ते आपण त्या गोष्टी शिकवू देखील शकतो. फक्त वेळ महत्त्वाचा आहे, हेच मला तुम्हाला आजच्या व्हिडिओतनं मैत्रिणींनी सांगायचं आहे. नवीन आई झाल्यावर मला कळलं की वेळ म्हणजे नेमकं खरंच काय असतं. हे फक्त एकाच आईलाच समजू शकता खरंच, कारण बाळ जन्माला आलं आणि त्या दिवशी आपला वेळ पूर्ण बदलून जातो. बघा ना, म्हणजे आधी घड्याळ पाहायचं, आता बाळाचं रडणं, झोप, दूध आणि यावरच सगळं ठरतं आपलं. रात्री झोप पूर्ण होत नाही म्हणून स्वतःचं जेवण कधी होतं तेही कळत नाही. पण बाळ हसलं की सगळा थकवा खरंच विसरायला होतो की नाही. म्हणजे लोक पहा, भरपूर जण आपल्याला असं म्हणतात, तू तर काय घरीच असतेस आणि तुला तर वेळच वेळ आहे. पण खरं सांगू का, आईकडे वेळच नसतो, ती फक्त सगळ्यांना वेळ देत असते, बाळाला, घराला आणि आपल्या कुटुंबाला. आणि सगळ्यात शेवटी राहते ती फक्त स्वतः. कधी कधी खूप थकवा येतो तिला, पण तरी आपण बोलतच नाही, कारण आई हे सगळं मजबूत असते असं म्हणतात. सगळं काही शिकवण्यासाठी बोलत नाही आहे खरं तर. मी हे सगळं स्वतः अनुभवलेलं आहे आणि ही मी माझ्या अनुभवाचे बोल तुम्हाला मी यातनं सांगण्याचा प्रयत्न करत आहे. जणांना असं वाटतं की काय फक्त लहान मुलांना सांभाळत घरी तर असते काय तेव्हा, परंतु घरी आहे म्हणजे फ्री आहे असं नाही ना. बाळ मोठं होतंय पण ते दिवस परत येणार नाही आहेत. म्हणून मला असं वाटतं की योग्य वेळ, टाईम खूप गरजेचा आहे, वेळ ही खूप गरजेची आहे आणि म्हणून जो वेळ भेटेल तो स्वतःसाठी चोरून घ्या अगदी, आणि त्या चोरून घेतलेल्या वेळेचा स्वतःच्या भवितव्यासाठी, स्वतःच्या घडवण्यासाठी काहीतरी उपयोग करून घ्या. कारण स्वतःसाठी वेळ घेणं म्हणजे हे काही काही स्वार्थ नाही आहे ना. कारण सेल्फ केअर हे काही गिल्ट ब्रेक करणारा विषय तर अजिबातच नाही आहे. स्ट्रॉंग दिसणारी आईसुद्धा असते, कारण प्रत्येक आई ही स्ट्रॉंगच असते. म्हणून प्रत्येक त्या नवीन आईने, प्रत्येक त्या घरातल्या गृहिणीने वेळेचं महत्त्व, वेळेच्या गोष्टी खूप जास्त शिकल्या गेल्या पाहिजेत आणि वेळेनुसार स्वतःला बदललं गेलं पाहिजे, स्वतःमध्ये बदल घडवून आणले पाहिजे असं मला वाटतं. मुलींच्या बुकचं फीडबॅक रीडिंग मी या ठिकाणी नोट डाऊन करून ठेवत आहे डायरीमध्ये. तर आजचा विषय मी इथेच संपवते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पाहिला असेल असं मी अपेक्षा करते आणि पुढच्या एका व्हिडिओमध्ये नवीन पुन्हा नवीन एका विषयासोबत नक्कीच भेटेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.